नमस्कार. बऱ्याचशा दिवसापासून चर्चेमध्ये असलेले पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलेले आहे. या मैदानावर एकूणच शंभर गाड्या धावल्या, त्यामध्ये शंभर गट झाले आणि अकरा सेमी आणि एक फायनल. तर यामध्ये फायनलला एक नंबरचे मानकरी ठरले सप्त हिंदकेसरी बकासूर आणि संभाजीनगरचा लखन. आता बकासूर आठ वेळा हिंदकेसरी झालेला आहे मित्रांनो. तर यामध्ये सुंदरला दुसरा क्रमांक मिळवता आलेला आहे आणि इतके वय झाले तरीसुद्धा सुंदर धावत आहे. तर यामध्ये असे काही बैल होते, त्यांनी बऱ्याचशा दिवसां अगोदरपासून या मैदानाची तयारी केलेली होती, परंतु त्यांना अपयश आलेले आहे. त्यामधून सेमी क्रमांक सहामध्ये सर्जा आणि मथुर यांना बाहेर पडावे लागले आणि या सेमीमध्ये कॉकटेलसुद्धा होता. मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये सर्जा, मथुर आणि कॉकटेल हे बाहेर पडले. त्यानंतर सेमी क्रमांक नऊमध्ये बलमालाही झटका मिळाला. मागील वर्षीचा एक नंबरचा मानकरी बलमा हा सुद्धा या मैदानावरून बाहेर पडला. सेमी क्रमांक नऊमध्ये बलमाला झटका देत सुंदर सुंदरची गाडी विजयी ठरली. त्यानंतर सेमी क्रमांक तीनमध्ये हरण्या व भुंगा यांना बाहेर पडावे लागले, कारण सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूर आणि लखनची गाडी होती, त्यामुळे हरण्या व भुंगा यांचा नाविलाज झाला आणि ही अतिशय टॉपची गाडी असल्यामुळे बकासूर आणि लखनची, हरण्या व भुंगाची गाडी यांना येथे मात मिळाली. तर हे सुद्धा सेमी क्रमांक तीनमधून बाहेर पडले आणि बकासूर आणि लखनच्या गाडीला विजय मिळाला. मित्रांनो, या पेडगावच्या मैदानावर सर्वांना अपेक्षा होती ती म्हणजे सर्जा आणि बकासूर यांची लढत या मैदानावर शंभर टक्के होणार, परंतु तसे झाले नाही. तर सेमी क्रमांक सहामधून सर्जा मथुर बाहेर पडले आणि सेमी क्रमांक तीनमध्ये हरण्या आणि भुंगा हे बाहेर पडले. जर सर्जा आणि मथुर सेमी क्रमांक तीनमध्ये असते तेव्हा मात्र बकासूर आणि लखन आणि सर्जा आणि मथुर यांची अटीतटीची लढत आपणास पाहावयास मिळालेली असती. तसेच मित्रांनो, या मैदानावर दोन नंबरचा मानकरी सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर म्हणजेच बॉस हा सुद्धा होता आणि त्याला दुसरा क्रमांक मिळवता आलेला आहे. मागील वर्षी सुंदर अपयशी ठरला होता या मैदानावर, परंतु यावर्षी त्याने दुसरा क्रमांक पटकवलेला आहे आणि सुंदरचे वयसुद्धा खूपच झालेले आहे. मोठ्या सोन्यासारखे सुंदरचे वय झालेले आहे, तरीसुद्धा त्याने एक हजार गाड्यांमधून दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूर आणि संभाजीनगरचा लखन हे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत आणि बकासूर आता आठ वेळा हिंदकेसरी ठरलेला आहे. असा हा एकमेव बैल आहे की त्याने आठ वेळा हिंदकेसरीचा मान पटकवलेला आहे. तसेच संभाजीनगरचा लखन हा सुद्धा या मैदानावर हिंदकेसरी ठरलेला आहे. या अगोदर हिंदकेसरीचा मान लखनला मिळालेला नव्हता. मैदानावर एकूणच सर्व टॉपचे बैल हजर होते. त्यामधून बकासूर, लखन, माणिकराव, एम एम नाना यांचा राजा, बलमा, सरदार, सर्जा, मथुर, सुंदर, भुंगा, राजा, हरण्या, लाडू आणि स्वराज हे कोरेगाव मैदानावरील हिंदकेसरी ठरलेले हे सुद्धा होते या मैदानावर. तसेच तेजा आणि अर्जुनसुद्धा होता. तेजा आणि बलमाचा पैरा होता. असे बरेचसे टॉपचे बैल या मैदानावर होते, परंतु काही बैलांनाच येथे यश आलेले आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूरला पाहण्यासाठी लोकांची एकच गर्दी होती आणि यामध्ये जयेश पाटील सोन्या बैलाचे मालक हे सुद्धा होते आणि त्यांनी सांगितलेले आहे की तीस तारखेला ज्या काही बिनजोडी होणार आहेत या बिनजोडसाठी कदाचित बकासूरच्या जोडीला जयेश पाटील यांचा बैल धावण्याची शक्यता आहे तीस तारखेला ज्या काही बिनजोड होणार आहेत या बिनजोडसाठी. तसेच राहुलभाई पाटील हे सुद्धा होते. गटपास ज्या वेळेला सर्जा आणि मथुर झाले त्यावेळेला सर्वच आनंदात होते, परंतु सेमी क्रमांक सहामध्ये सर्जा आणि मथुरला मात मिळाल्यामुळे थोडे नाराज झाले. मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये हार जीत असते. सर्जा आणि मथुर पुढील मैदानांवर नक्कीच चांगली कामगिरी करून फॉर्ममध्ये राहणारच आहेत, यामध्ये शंका नाही. बलमा आहे, बलमासुद्धा पुढील मैदानांवर नक्कीच विजय प्राप्त करणार आहे आणि पुढेही बरीचशी मैदाने येत आहेत.
मित्रांनो, तीस तारखेच्या बिनजोडसाठी बकासूरला पैरा जयेश पाटील यांच्या कोणत्या तरी एका बैलाचा मिळू शकतो हे नक्की आहे. त्याचबरोबर बकासूर आणि लखन हे या मैदानावरील एक नंबरचे मानकरी ठरल्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. आणि आत्ता म्हणजेच बकासूर आणि लखन ही जोडी फॉर्मला दिसत आहे आणि सर्वत्र त्यांची चर्चा सध्या तरी चालू आहे. पुढील मैदानांवर पाहावयास मिळणारच आहे की बकासूरला कोणता पैरा मिळत आहे आणि लखनला कोणता मिळत आहे हे आपणास सर्वांस माहिती पडणारच आहे. एकोणतीस तारखेला लखन धावणार आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूर आणि लखन प्रेमी हे खुश दिसत आहेत, तर सर्जा आणि मथुर प्रेमी हे थोडे नाराज झालेले आहेत. बलमा तसेच तेजा आणि इतर बैलांचे जे काही चाहते आहेत ते थोडे नाराज झाले आहेत. त्यामध्ये हरण्या आहे, भुंगा आहे. भुंगा एवढ्या लांबून येऊनसुद्धा, परंतु भुंगा आणि हरण्या यांना सेमी क्रमांक तीनमध्ये अतिशय टॉपची गाडी मिळाली विरोधामध्ये, त्यामुळे त्यांना सेमीमधून बाहेर पडावे लागले. नाहीतर हरण्या आणि भुंगा हेही टॉपचे बैल आहेत आणि यांच्या गाडींनासुद्धा खूप वेग होता, येथे आपणास पाहावयास मिळाला. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अशीच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.